नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. की मित्रांनो, आज बीड रेल्वेची वेळापत्रका जाहीर झाली बघा मित्रांनो, की जे आपले 17 सप्टेंबरला बीड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन आहे त्याची वेळापत्रका जाहीर झाली बघा मित्रांनो. की तुम्हाला एक विनंती आहे, कोणी नवीन चॅनलवर असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. की जे 17 सप्टेंबरला बीड रेल्वे गाडी येणार आहे ते जे वेळापत्रक आम्ही आता सांगणार आहे बघा मित्रांनो, की नगरहून गाडी किती वाजता येणार आहे, कोणत्या रेल्वे स्टेशनवर किती वाजता येणार आहे आणि बीडला किती वाजता पोहोचणार आहे मित्रांनो, हे आता मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आता गाडीचा टायमिंग किती आहे मित्रांनो, नगरहून बीडकडे गाडी किती वाजता येणार आहे 17 सप्टेंबरला. ज्याला कोणाला जर यायचं असेल त्यांनी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी तुम्हाला सांगतो नगरहून गाडी किती वाजता यायची आणि कोणत्या रेल्वे स्टेशनवर किती वाजता गाडी येणार आहे ते बघा आता मित्रांनो. अहमदनगरहून गाडी निघणार आहे बघा मित्रांनो, याच्यावर अहमदनगर लिहिलेलं आहे बघा. आता ते अहिल्यानगर झालेलं आहे. आता याच्यावर जसं आहे तसं मला सांगणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हे पूर्ण इंग्लिशमध्ये बघा मित्रांनो. अहमदनगर डेमो 6 वाजून 55 मिनिटांनी नगरहून गाडी निघणार आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर कोणचं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो, नारायणडोह. नारायणडोहला किती वाजता गाडी येणार आहे? 7 वाजून 30 मिनिटांनी नारायणडोह इथं गाडी येणार आहे बघा मित्रांनो. त्याच्यानंतर लोणी, लोणीला किती वाजता येणार आहे गाडी? 7 वाजून 51 मिनिटांनी गाडी स्टेशनवर येणार आहे बघा मित्रांनो लोणी. आणि त्याच्यानंतर सोलापूरवाडी स्टेशनवर गाडी किती वाजता येणार आहे? 8 वाजून 11 मिनिटांनी गाडी येणार आहे बघा मित्रांनो. आणि धानोरा, धानोऱ्याला गाडी किती वाजता येणार आहे? 8 वाजून 30 मिनिटांनी गाडी येणार आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर कोणचं आहे रेल्वे स्टेशन, कडा, कड्यामध्ये किती वाजता गाडी येणार आहे? 8 वाजून 37 मिनिटांनी कड्यामध्ये गाडी येणार आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आष्टी बघा मित्रांनो, हे खूप आपला आष्टी तालुका आहे. आष्टी रेल्वे स्टेशनवर गाडी किती वाजता येणार आहे? 8 वाजून 56 मिनिटांनी रेल्वे स्टेशनवर. आणि त्याच्यानंतर वैताळवाडी, वैताळवाडीमध्ये गाडी किती वाजता येणार आहे? 9 वाजून 9 मिनिटांनी गाडी येणार आहे बघा मित्रांनो, 9 वाजून 9 मिनिटांनी. आणि त्याच्यानंतर हातोला, हातोल्यामध्ये गाडी किती वाजता येणार आहे? 9 वाजून 10 मिनिटांनी गाडी पोहोचणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अमळनेर, भांड्याचं अमळनेर, त्याला पूर्वी भांड्याचं अमळनेर असं म्हणलं जातं आहे बघा मित्रांनो, की अंबळनेरमध्ये गाडी किती वाजता येणार आहे? 10 वाजता, बरोबर 10 वाजता गाडी अंबळनेरमध्ये येणार आहे बघा मित्रांनो. हे पूर्ण वेळापत्रक आहे, तेच मी वाचतोय बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर अंबळनेरच्या नंतर रेल्वे स्टेशन कोणचं आहे मित्रांनो? जाट नांदूर. जाट नांदूरला किती वाजता गाडी येणार आहे? 10 वाजून 26 मिनिटांनी गाडी येणार आहे बघा मित्रांनो. ज्याला बीडला कोणाला जर यायचं असेल, 17 सप्टेंबरला उद्घाटन आहे बघा मित्रांनो बीड रेल्वे स्टेशनचं, की तुम्ही येऊ शकतात. त्याच्यामुळे हे व्हिडिओ पूर्ण बघा. की जाट नांदूर झाल्याच्या नंतर कोणचं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो? विघनवाडी. विघनवाडीला किती वाजता गाडी पोहोचणार आहे? विघनवाडी 10 वाजून 57 मिनिटांनी विघनवाडी रेल्वे स्टेशनवर येणार आहे. की ते बी रेल्वे स्टेशन महत्त्वाचं आहे बघा मित्रांनो, की ते शिरूर तालुक्यामध्ये रेल्वे स्टेशन आहे, शिरूर कासार. ज्याला बीडला जर यायचं असेल तर तुम्ही किती विघनवाडी 10 वाजून 57 मिनिटांनी गाडी विघनवाडी रेल्वे स्टेशनवर येणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कोणचं आहे रेल्वे स्टेशन? विघनवाडी झाल्याच्यानंतर रायमोहा रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो. रायमोहा रेल्वे स्टेशनवर 11 वाजून 36 मिनिटांनी गाडी येणार आहे रायमोहा रेल्वे स्टेशनवर. आणि त्याच्यानंतर रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो, राजुरी, नवगण राजुरी रेल्वे स्टेशन आहे. 11 वाजून 39 मिनिटांनी नवघन राजुरी रेल्वे स्टेशनवर गाडी येणार आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर रेल्वे स्टेशन बीड. बीडला गाडी कधी पोहोचणार आहे? 12 वाजून 30 मिनिटांनी मित्रांनो, की 17 सप्टेंबरपासून बीड रेल्वे चालू व्हायला लागली बघा मित्रांनो. त्याचं वेळापत्रक आहे. ज्याला कोणाला जर यायचं असेल 17 सप्टेंबरला बीडला उद्घाटन ने बघा मित्रांनो, तुम्ही येऊ शकतात. आणि रिटर्न गाडी कधी येणार आहे मित्रांनो, त्याचंसुद्धा वेळापत्रक आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. की ज्याला जे कोणी जर नगर कोण येणार असलं किंवा आपल्या बीड जिल्ह्यातून कोणी बीडला येणार असेल किंवा त्यांना प्रश्न पडला असेल ही गाडी परत रिटर्न येणार आहे का, का तिथंच थांबणार आहे, की ती गाडी मित्रांनो परत रिटर्न येणार आहे. तुम्ही येऊ बी शकतात आणि परत त्या गाडीत रिटर्न जाऊ बी शकतात. आणि परत जाण्याचा वेळ आहे मित्रांनो, तुम्हाला ते बी सांगतो. आणि गाडी क्रमांक आहे मित्रांनो 71442 गाडी क्रमांक, बीड अहमदनगर डेमो. जिथं जे असं लिहिलं आहे तेच वाचून दाखवतो मित्रांनो. इथं पूर्ण हे इंग्लिशमध्ये यादी आहे बघा मित्रांनो. आणि बीडवरून परत निघण्याची वेळ किती आहे?
बीड 1 वाजता परत रिटर्न गाडी निघणार आहे मित्रांनो, बीडवरून इकडं नगरच्या दिशेने. हा, ते बी सांगतो मी, ऐका परत. बीडहून गाडी निघणार आहे 1 वाजता, राजुरीमध्ये 1:15ला गाडी येणार, रायमोहला गाडी येणार आहे मित्रांनो. रायमोह रेल्वे स्टेशनला 1 वाजून 36 मिनिटांनी, विघनवाडीला येणारे 1 वाजून 52 मिनिटांनी गाडी येणार आहे. जाट नांदूर 2 वाजून 20 मिनिटांनी, अंबळनेर 3 वाजून 1 मिनिटांनी किंवा 3 वाजता गाडी येणार. हातोला 3 वाजून 13 मिनिटांनी गाडी बघा, म्हणजे हातोला रेल्वे स्टेशनवर 3 वाजून 13 मिनिटांनी रेल्वे स्टेशनवर येणार आहे. वैताळवाडी 3 वाजून 34 मिनिटांनी गाडी येणार रेल्वे स्टेशनवर. आष्टी 3 वाजून 53 मिनिटांनी आष्टी रेल्वे स्टेशनवर गाडी येणार रिटर्न हा बीडहून परत. आणि त्याच्यानंतर कडा, कड्यामध्ये येणार मित्रांनो 4:15 वाजता रेल्वे स्टेशनवर, म्हणजे कड्याच्या 4:15 वाजता. त्याच्यानंतर कडा झाल्यावर कोणचं आहे? कडा झाल्यावर धानोरा, धानोऱ्यामध्ये गाडी पोहोचणार आहे 4 वाजून 24 मिनिटांनी धानोरा. सोलापूरवाडी 4 वाजून 34 मिनिटांनी, लोणी 5 वाजून 3 मिनिटांनी, नारायणडोह 5 वाजून 24 मिनिटांनी गाडी पोहोचणार आहे. आणि त्याच्यानंतर अहमदनगरमध्ये गाडी पोहोचणार आहे मित्रांनो 6:30 वाजता. 1 वाजता गाडी निघलेली मित्रांनो बीडवरून परत रिटर्न नगरकडे, ती गाडी 6:30 वाजता नगर रेल्वे स्टेशनवर पोहोचणार आहे. आणि तुम्हाला हे स्क्रीनवर बी वेळापत्रका दिलेली बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपल्या स्क्रीनवर. 17 सप्टेंबरला तर तुम्ही येऊ शकतात आणि रिटर्न बी जाऊ शकतात. याच्यात पूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि कुणी आपल्या चॅनलवर नवीन असन तर चॅनलला सबस्क्रायबर करा आणि हा मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या मित्राच्या ग्रुपला पाठवा मित्रांनो. 17 सप्टेंबरला बीड रेल्वे चालू होणार आहे की ज्याला कुणाला टायमिंग माहीत नाही, काही नाही, त्यासाठी मी हे टायमिंग महत्त्वाचा व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्ही शेअर करू शकता सगळ्या ग्रुपला की तुम्ही मित्रांनो जरूर या. आपले बीड रेल्वे स्टेशनचं 17 सप्टेंबरला उद्घाटन आहे की खूप दिवसापासून आपल्या बीड रेल्वे रखडलेला होता, 40-50 वर्षापासून, हे मला कळतं आहे. तसं बीडला रेल्वे येणार आहे, रेल्वे येणार आहे, आता चालू व्हायला लागली मित्रांनो, तुम्ही येऊ शकतात. मी बी येणार आहे मित्रांनो बीडला, तुम्ही बी या की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. भेटू लवकरच मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.